आईला एवढा सोन्यासारखा नवरा असून बायको मला टाकून गेली. खरंच गोष्ट नाही मग.
ह्यांना विचारायचं का?
हा, बघा ना विचारून.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
काही काम आहे का हो तुमच्याकडे रानात?
ते 15, 18, 25, 27.
ऐका ना.
थांबे भाऊ, मला माणसं हिशोब करतो पाहिला. मजुरांचे पैसे द्यायचे मला.
अहो मला पण घ्या ना कामाला तुमच्याकडं.
थांब गटकवतो. फोन पे किती? 75,000 म्हणजे 50.
1.25 लाख.
हा वय तेवढंच मजूर वाटायचं.
1.25 लाख.
4 दिवस.
असं किती पेमेंट आहे बरं मजुराला?
300 रुपये रोज आहे.
म्हणजे 9,000.
माणसं तेवढे ना, शेती तेवढी ना.
आणि बाई माणसाला?
बाय माणसाला 300.
म्हणजे 9 9 18,000 रुपये.
आणि ओव्हर टाइमच देतो 100-200 रुपये त्यांना.
करू ना.
हा का?
ऐका ना, आम्हाला काम द्या ना तुमच्या रानात काही असलं तर.
तुम्ही कुठले?
मी याचा आहे कुकाना.
बना.
नेवासा तालुका.
आणि
माझी बायको.
शाबास. <laughs>
हा, आहे का काम तुमच्याकडं?
काम भरपूर आहे आपलं. कामाला कुठं तटा गेलाय? काम करणाऱ्या बाई.
अहो लय काम करतो आम्ही.
हा?
ओव्हर टाइम करू आम्ही 4-4 तास.
हा का?
हा हा, मला सगळं येतं ना काम.
<laughs> गेला.
तिला पण येतं.
सगळं येतं ना?
हा.
येतं.
शेतीतलं काम, स्वयंपाक पाणी सगळं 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 येतं ना?
अहो सगळं जमतं तिला.
हा का?
ते काय झालं, लग्नाच्या तिथी रानात काम करीत होती, खेड्यातली आहे. पण आम्ही काय झालं, लग्न झाल्यापासून शहरात राहिलो म्हणून गोरी दिसती ती.
अच्छा अच्छा. अच्छा. हा हा हा. सावली.
पण तिला हा एसीत राहिलो ना तिथं, त्याच्यामुळं.
सावली सावली. हा हा. येशीत राहिले म्हणून तुम्ही खुशी द्या आता.
हा.
<laughs> चांगले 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 कर हाय काम आपल्याकडं.
मग कधी बसून घेता?
बरं, मग तुम्ही इकडे थाई का ना का जाऊन येऊ का ना?
आता इथं आमची काही ओळख नाही, पाहुणे रावळे नाही.
हा.
तुम्हीच ठेवा ना तुमच्या घरी.
बरं चला, तुम्हाला माझं घर दाखवतो.
हा.
हा.
बरं पगार?
पगार तुम्हाला ना दोघा मी 500 रुपये रोज राहील.
दोघात 500 म्हणजे 15,000 रुपये महिना.
खाऊन पिऊन.
खाऊन पिऊन ना?
हा हा.
जमन ना?
जमेल जमेल, चला.
हा.
चला चला बरं, लगेच सुरू करतो मी कामाला.
चला.
हा?
चालेल चालेल चालेल.
लगेच मला द्या काय खोरं फावडं काय असेल ते.
हा हा, देतो, तुझ्या हातात देतो.
हा मालक, लयच गाड्या आहेत तुमच्या घरी.
हा. माझ्या जुन्या झाल्या का मी लगेच गाड्याला देऊन टाकतो.
हा का?
तुम्हाला ती ई देऊन टाकायचा विचार चाललाय.
जमल ना?
मोठी मोठी फोर व्हीलर जी समोरची.
ते होय.
हा.
आयला लय भारी गाडी आहे ती.
तुम्ही इमानदारी जर काम केलं ना, तुम्हाला दोघांना एक गाडी.
करशील ना काम?
हो हो, इमानदारीने करू ना आम्ही.
तुम्हाला घरी जाया करताय ना, तुम्हाला एक गाडी पैसे देऊन टाकेल.
सगळे काम आम्ही करू काय.
जमल जमल, आम्ही ना महिन्यातून एकदा जात जाऊ.
जेव्हा हा तुम्हाला रूम राहिलाय.
बर.
हं? आणि हा स्वयंपाकाचा रूम आहे इकडं.
हा का?
आणि मी त्या राहतो.
मग आम्हाला ह्या खोल्या का?
हा, राहायला खोल्या.
जमल जमल.
माझ्या गाद्या बिद्या आरामशीर झोप जायचं, पण काम टायमिंग करी जायचं.
हो हो, सगळं काम टाइम तुम्ही.
बरं मग नाही नाही, काम करू सगळं, पण मी काय म्हणत होतो, एक 4-5 हजार रुपये द्या ना आम्हाला ऍडव्हान्स.
पैसे?
हा.
हं. 4-5 नाही एवढे. अजून तुम्ही कामं केलं नाही ना, तेव्हा मला सारखे गड्याचे फोन येऊन राहिले. हॅलो, हो पेमेंट करतोय मी. बरं मी काय म्हणतो, पैसे ना बायका देतो, कारण तुम्ही पेतात.
हम्म. नाही नाही, अहो
नाही पेतात, मला माहिती आहे, मला माहिती आहे तुम्ही पेतात.
नाही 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 नाही.
कधी मधी. नाही पेत, नाही पेत.
नाही बरं राहू दे ना, बायका दिल्या नाही.
किती येतं?
हं? 1500 15.
1500 दिले.
बरं बरं, लागले मधी कधी तर.
हा, आता तुमची ती बॅग बिग द्या ठेवून.
हा,
हा,
राहू दे इथंच.
हे संपूर्ण क्षेत्र आहे आपलं,
अरे बापरे, एवढं?
जेवढं नजर पूर्ण त्या डोंगरापोत सगळं सगळं आपलाच आहे. इकडं इकडं सगळं एकट्याचं म्हणजे कुणीच नाही.
माझी तर नजर पुराणा. तुम्ही मालक एकटे?
हो.
वा.
थोडी एक माझी अडचण आहे, तेवढी तुम्ही अडचण भागवा पाहिजे.
काय हो?
माझी मंडळी ना जरा चारी धामला गेली ती 4 महिना करता.
काय अडचण नाही ना, माझी बायको आहे ना,
हां.
ती ती ना ती डायरेक्ट लक्झरीमध्ये ना चारी धामला जायला ना, स्वयंपाका पाणी तेवढी व्यवस्था करीत.
स्वयंपाक करेन ना ती.
हो हो.
अहो तुम्ही काही टेन्शन ना घेऊ, माझी बायको लय सुगरण आहे स्वयंपाक करायला.
कर.
बाजारात सगळं माहिती मी करून देणार.
सगळं
ते मीठ काय लागेल ते फक्त तुम्ही कारण मला घाला.
जमन ना, जमन ना.
हो हो, मी करून देते तुम्हाला.
किती एकर आहे जमीन?
ती 25 एकर.
अरे बापरे, 25. मजूर किती आहे?
मजूर 250.
बापरे, मग काय एवढा आम्हाला काय वाटेल काम नाही यायचं.
भरपूर आहे.
तुम्ही दोघं मॅनेजर म्हणून राहिला सर.
हा का?
आधी किरकोळ त्यांना सांगायचं, तुम्ही आधी पाहून
हम्म.
मग
घ्या मोटर कुठं चालू करायचं, कुठं बंद करायचं, कुठं काय करायचं, कुठं काय करायचं, रा मॅनेजर म्हणून.
हा, मग आम्हाला हळूहळू पगार वाढवताल ना?
हा, वाढवता येईल पगार ना, तुला का पोच जाशील 60-70 हजार पोची जाईल.
हा. अरे वा, आम्ही नाही तर कायमच राहतो मग सालानीच.
हा चालेल चालेल चालेल.
हा, इथंच राहू आपण आता.
तुम्हाला जवळ करमंतावर राहायचं. मला माझं मजुरीचा कटाळा येत नाही, काम नाही काम एका दिवशी कटाळा आला तर डायरेक्ट झोपून घ्यायचं, पण मालकाला फिरून बोलायचं नाही.
हा, तरी पगार चालू, पगार तरी चालू.
हा चालू चालू.
जमन. मग लागू कामाला लगेच?
जमतंय जमतंय.
चला तुम्हाला मी शात दाखवून येतो.
बरं बरं.
बरं बरं, ठीक आहे सर. मी पण येऊ ना?
हा तू चाल ना, जेवण तुम्हाला दाखवून येतो, मग जेवण आपण.
जेवण? बरं बरं, नाही तर मग तुम्ही घ्या जेवण करून, आम्ही येतो जाऊन.
नाही नाही नाही, जेवण सांगत
पैसे ठेवा, ठेवा पैसे.
बरं बरं.
तुम्हाला पाहिजे मला पोटच भरलं.
हा का?
मी तिकडे हॉटेल जातो, पंचवटीला जेवायला, असं मजूर सुद्धा घेऊन जातो मी जेवायला.
बरं बरं बरं. हा, आम्हाला पण न्या.
हा नेऊ नेऊ नेऊ.
बरं मालक, लागू कामाला लगेच?
नाही नाही, थांबा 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 ना.
हा.
मी काय, तुम्ही लांब थकून आले जरा, तुम्ही ना हातपाय धुवा, फ्रेश व्हा, आणि मध्ये जेवण बिवण करा, त्यापर्यंत मी गावातून जाऊन येतो.
बर. बर तसं करतो मग.
बरोबर. ठीक आहे, चालेल.
तिकडे सगळे डब्यांमध्ये सगळं पंचवटीवरून पार्सल आणले आपण.
हं. तुम्ही जेवले असते ना मग?
नाही नाही, मी जेवण, तुम्ही जेवण करा, तुम्ही जरा थकले, जरा आराम करा, जेवण करा, फ्रेश व्हा, मग तिकडून पुढं आपण शेत पाला.
बर. हा बर बर, आम्ही घेऊ का हातानी?
हा तवर आहे ना, मी मीटिंग आहे माझी.
बर.
बरं बरं, ठीक आहे.
बँकेचा मॅनेजर आहे ना मी.
तुम्ही मॅनेजर पण आहे का?
हो, बँकेचा.
म्हणजे एवढी शेती सांभाळून बँक सांभाळता?
हो हो, जवळ आपलं आहे ना बँकेमध्ये फिरतं भांडवल म्हणलं 15-16 कोटीचे.
अयो, मोठे माणसं तुम्ही. बरं चला, आम्ही घेतो जेवण करून.
हो चालेल चालेल,
बरोबर.
हा हा हा.
येतो मग मी गावातून.
मालक भारी भेटले आपल्याला आहे ना?
हो, मालक तर मस्त आहे.
काय एक नंबर स्वभाव आहे हा.
हं.
पैसे मागितले मागितले लगेच 1,500 रुपये दिले.
हो ना.
हा,
ते तर आहे, भारी आहे मालक.
आणि लगेच म्हणला जेवण करून घ्या, दमले असतील, नंतर कामाला लागा.
हा ना, एवढं मोठं घर सोडून गेले आपल्या विश्वासावर.
हा, आता आपल्या टेन्शन नाही, तर वर्षभर इथंच काढू.
हां. हां, चालेल.
हा जमल ना?
जमेल मग, काय करू आता, जमावं लागेल ना.
मग
अरे मला वाटलं तू चांगल्या ठिकाणी घेऊन जाईल, मस्त घरातून पळून आले तुझ्यासोबत, मस्त ठिकाणी ठेवेल, खाऊ वगैरे घालेल, म्हणजे मस्त फिरू आपण. आणि कसं तू असं इथे आणून ठेवलं मला.
अगं आता हे बघ, आपण शहरात जर गेलो असतो तर तुझ्या नवऱ्याने आपल्याला पकडलं असतं ना.
हं.
इथं कसं आहे, डोंगर भाग आहे, इथं कोणी येणार नाही आणि कोणाला पत्ता पण लागणार नाही आपण इथं आहे म्हणून.
हं. हो.
आपण बाहेर जायचंच नाही ना, इथंच काम करायचं, इथंच खायचं प्यायचं, मस्त एन्जॉय करायचा.
ते पण आहे.
हा आहे की नाही?
हो, ते पण बरोबर आहे. हो. पण तुला माहिती आहे ना, मला काही शेतातले कामं येत नाही. शेतातले कामं तर सोड, मला धड स्वयंपाक पण येत नाही. आणि तू म्हटला की सगळं येतं म्हणे हिला.
हे बघ, तू टेन्शन नको घेऊ.
हं.
हा, मी करतो ना हँडल सगळं.
तू स्वयंपाक पण करणार आहे का?
अगं करल ना, मला जमतं तेवढं.
अच्छा.
रानात काय करायचं, मी सगळं एकटा काम करीन, तू बसून राहत जाय.
बरं.
तू टेन्शन नको घेऊ त्याचं.
बरं.
हा, हे बघ, खुश आहे ना तू पण?
हं. हो आहे ना, तू आहे म्हणून खुश आहे मी.
हा, Thank you बर का.
<chuckles>
बघ ना, तुला सवय नाही एवढं खेड्यात राहायची, तरी तू माझ्यासोबत राहायला तयार आहे.
हो ना.
तू कधी घराच्या बाहेर नाही गेली, कधी काम नाही केलं, हा तिथं येशीत राहायची.
हं. <chuckles> आता काय करणार, जशी परिस्थिती तसं काढावं लागेल ना.
पण नाही, मला माहिती आहे तुझं लय प्रेम आहे माझ्यावर.
मग आहे ना, तुझ्यावर लय प्रेम आहे म्हणून आले मी तुझ्यासोबत.
हम्म. बरं चल, भूक लागली असेल ना तुला?
हो, चल जेवण करून घेऊ.
चल जेवण करू. हा हा चल ये इकडं बसू.
हां, आतमध्ये जेवण आहे.
अच्छा, मस्त जेवण झालं ना?
हो, जेवण मस्त होतं, छान केलं होतं. म्हणजे हॉटेलमधनं आणलं होतं ना त्यांनी.
हा पार्सल.
मग
आता मालकाची कुठं बायको इथं आहे?
नाही ना.
हा, मालकासोबत आपली मजा खायची.
हो हो, ते तर आहे.
आता झालं आपलं जेवण वगैरे, पण थोडा आराम पण केलं.
हा.
कामाला लागावं लागेल ना आता.
मला गावात गेले तर आल्यावर बघू ना. हा?
हो ते तर आहे, बरोबर आहे.
तू टेन्शन न घेत जाऊ बरं, मी सगळं काम करतो.
हो ना.
हा हा हा, बसा मालक.
झालं की जेवण खावणं झाले ना?
हो हो.
व्यवस्थित झाले ना जेवण खावण?
एक नंबर.
घरचं म्हणून खायचं, घरचं म्हणून राहायचं, काय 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 बियायचं नाही.
नाही नाही.
नाही, मस्त एकदम पोट भरून जेवलं.
हा, एक काम कमी करा पण पोटाला नका टंचाई पडून देऊ.
हा, बरोबर आहे ना.
बरं मी काय म्हणतो, चला मी तुम्हाला ते शेत दाखवून आणतो.
हा, लगेच का?
हा कुठं काय कुठं काय कुठं काय लगेच दाखवून आणतो.
बरोबर.
चला चला.
जमन ना, लगेच जायचं मग?
हा चला.
चला चला चला.
मी काय केलं, मी तिकडंच मित्र भेटला, जेवण तिकडूनच करून आलो.
हा, बरं बरं बरं, चल.
बरोबर.
चला.
हा.
चालेल, चप्पल घालते हा मी.
हो हो चला. हे बघा लोक आंबे सुद्धा खायना हो, गडी उतले उतले खाऊ खाऊ.
हम्म.
या इकडे या इकडे या, वर या.
किती आंबे पडले तिथं?
अहो काय ते सगळे आमचे गरीब आहे लोक वापरले तर आंबे.
हा,
बसा.
बसायचं.
हा बसा, तुम्हाला आता मी कामाची बेरीज सांगतो.
हम्म. बसा बस.
तुम्ही धरून आहे ना, जवळ 75 झाले गडी
हम्म. हा,
आणि 250 बाय.
बापरे.
काम आहे काय करायचं आपल्याला, एकट्या जीव सदाशिव. ही जनसेवा चालू आहे आपली.
हम्म.
पैसे फक्त वाटून द्यायचे, कारण लय पैसे ठेवतो, इन्कम टॅक्स बसतो आपलं.
बरोबर,
हां, ते आपल्यामुळं चार लोकांची पोटं भरताय ना, याच्यात आपण समाधान आहे.
चांगलं आहे.
बरोबर आहे.
आता तुम्ही एक काम करा, त्या तो पोल दिसतो का पोल,
हम्म. हा,
तिथं विहीर आहे आपली, तिथं पेटीमध्ये दोन बटन, एक हिरवं आणि एक लाल.
बर.
हिरवं बटन दाबायचं आणि नसली लाईट तर मग मला फोन करा, तिथं 5-10 मिनटं बसा, मी लगेच दुसरा माणूस पाठवून देतो मोटर चालू करून द्यायला.
हिरव. बर बर बर.
मग जा बरं तुम्ही.
चल ग.
नाही हिरा कशाला लय घाण आहे, लय काठी.
अहो पण येईल ना सोबत.
नाही नाही, कशाला, ती जेवढे आमचे ते गडी लोक आहे ना सगळे हागायला तिकडे जातात.
हा का?
लय घाण आहे, लय घाण आहे.
नाही नको येऊ मग तू. हा, इथंच बस सावलीला.
हा लय घाण आहे. हा हा इकडे बस.
तिला काय काम सांग आता.
नाही काम ती बसूनच राहीन. आता ते गडी आले का मी चालू आहे तिकडं, ती बस सावलं ठेव, तुम्ही मोटर चालू करून दिले की फक्त ठेवून बसायचं, तुम्हाला कवडीचं काम नाही, फक्त बटन दाबणे आणि आराम करणे, पगार घेणे.
हा हा, बर बर बर. येतो मी. हा हो हो येतो.
लवकर या बरं का.
हा हा.
हो हो, लवकर या.
बरं तुला असं एक विचारायचं आहे, तुला एक बोलत का राग नाही येणार?
हं. नाही नाही, बोला ना, काय काय झालंय?
बरं मला तुम्हाला असं एक विचारायचं आहे, हा तुझा नवरा आहे,
हं. हा.
हा काय पाहून तो नवरा केला बा असं?
म्हणजे मस्त आहे ते, स्वभावाने पण चांगले आहे, मन पण खूप मस्त आहे त्यांचं.
तू दिसती इतकी सुंदर, तो कसा दिसतो आणि तुला तुला शेती काम करायला लावतो म्हणजे तुला आवडतं का?
छान दिसतात ते पण.
आवडत नाही पण काय करू आता, करावं लागेल ना इथे आल्यावर.
तुमची नेमकी मजबुरी काय?
माझी काही मजबुरी नाही आहे. आम्ही प्रेम करतो, प्रेम करून लग्न केलंय म्हणून आलो आम्ही इथे काम करायला.
नाही नाही नाही, लग्न जाऊ दे आता आपलं. आता तुम्हाला मी कुठं काढून देणार आहे? आपल्या घरातलं बी झालं.
हम्म.
तू खरंच लग्न केलं का तू तशी पळून गेली?
खरं सांगू का मी तुम्हाला?
हम्म.
खरं सांगा तर आम्ही लग्न नाही केलेलं आहे. पहिले लग्न झालं होतं माझं. मी मी माझ्या नवऱ्याचं घर सोडून आलेली आहे.
हा, दुसरी का? याच्या बरोबर ना?
हो.
याचं काय पाहिलं तू असं एवढं?
काहीच नाही, प्रेम करत होतो आम्ही पण प्रेम
त्याच्याकडे नाही पैसा नाही, अडका नाही, कशात काय नाही, कशात काय मजुरी करतो समजा. तर मी उगाच इमानदार माणूस होतो म्हणून त्याला कामाला ठेवलं. बरं तू तू असं आहे, तू सुंदर मुलगी, एखाद्या चार दोन पोरांनी जर तुला पाहिलं, त्याला जर बांधून टाकलं, तुला घेऊन गेलं तर तू काय करशील?
हम्म. बरोबर आहे. तुम्ही जे बोलताय ते खरं आहे. पण आता काय करू मी?
हं?
मजबुरी होती माझी. आले मी याच्यासोबत. आता मी परत तर जाता येणार नाही ना मला. हं.
ना बाई, मी तुला एक मार्ग सांगतो, तो जर तो निवडला तर तुझा फायदा आहे, नाही निवडला तर तुझी नुकसान आहे.
हं. काय?
ते भिकारड्या पैसे काय बरं त्याला.
हं.
आता म्या पगार दिला, म्या पगार नाही दिला तर तुम्ही 3 दिवस जेवेल नव्हते. हे खरं खोटे?
हो, खरं आहे ना.
हां, एक काम कर ना, माझं ऐकशील का तू?
खरं आहे. हं.
मी सांगितलं तसं.
बोला ना तुम्ही. मला पटलं तर ऐकेल मी, का नाही ऐकणार?
त्या बाई, डायरेक्ट त्याला सोडून दे.
हो, त्यांना सोडून दिल्यावर कसं होईल माझं?
तुला त्याला सोडून दिलं का तुला मी राणी बनवतो, राणी. राजाच्या राणीपेक्षा तुझी ठेप राहणार.
तुम्ही मला राणी बनवणार कसं काय म्हणजे? मला काही कळलं नाही.
तुला खरं सांगू का, मला बायको नाही.
हां. हो.
मला बायको नाही.
ते सांगितलं ना तुम्ही तिकडे का बायको नाही म्हणून तुम्हाला.
नाही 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 नाही, ते तुम्हाला निमित्त सांगितलं. ती यात्रेला गेली.
हां.
माझी बायको वारून नाही ना 9-10 वर्ष झाली.
हो का?
मला मुलगा बिलगा कुणीच नाही. या 20 टक्काला मालकच कुणी नाही.
मग?
एवढं कोट्याधीश 20 टक्का आहे ना, हे कोणाला तरी मी देऊन टाकणार, कोणतरी कशात घालून टाकणार आहे.
हां. हां.
हिची मालकीण तूच होऊन जाईल.
म्हणजे तुम्ही काय म्हणताय मी तुमच्यासोबत लग्न करू?
एवढं 20 टक्काची मालकीण तू होशील कोट्याधीश.
अहो, पण याला काय सांगू मी?
कोणाला?
आता
त्याला काय सांगती? त्याला सांगत तुला आपला नाशिकला मोठा बंगला आहे, फ्लॅट आहे मोठा आपला, जवळजवळ 10 मजल्याचा.
हं. पण मला तो थोडी असं जाऊ देणार. कसं काय?
अरे त्याला काय माहिती कुठे गेली काय केली. मी सगळं तेवढं फोनवर काम करतो. मी दुबईला गेलतो, दुबईला.
हो.
दुबईवरून फोनवर काम करत होतो इकडं.
बापरे!
तिथं मी रूम घेऊन राहत होतो, माय लग्नाची बायको घेऊन.
हं, हं.
तर मला एक फोन पे पैसे यायचे, मी चुकून मजुरांचे फोन पे पैसे टाकायचो.
अच्छा, अच्छा.
चांगली होती, चांगली होती बा, बिचारीला नाही कॅन्सल झाला. <laughs>
काय झालंय?
लय भारी बायको होती माझी.
जाऊ द्या आता, काय करणार ना, गेले तर गेले ते.
आठवण येतं मला तिची.
हो, बरोबर आहे, पण देवापुढे कुठून कोणाचं चालतं का? जाऊ द्या, रडू नका.
वनवास करून गेली मला, वनवास करून मला अर्ध्या माने सोडून गेली ती.
जाऊ द्या, जाऊ द्या.
मी गेलो तो चालला होतो पती राहा लागत होती.
जाऊ द्या, असं काही बोलू नका. गेले ते गेले, काय करणार आहे आता?
या बाई, तुला माझा सल्ला पटला तर कर, नाही तर अगर करू नको. मला अनेक जेवढं किती बाया आहे, 275 बाया मग प्रत्येक जण नवरा करायला तयार आहे, पण त्या गरजेवंत नाही. तू गरजेवंत आहे म्हणून तुला म्हणतोय मी.
बरोबर.
राहायचं नाही ना तुला. तुला डायरेक्ट नाशिकला पंचवटीच्या पुढं आपला मोठा फेट आहे, तिथं आरामशीर राहायचं. तुला वाटलं मला दुबईला जायचं, मला लंडनला जायचं, इंग्लंडला जायचं, डायरेक्ट तुला विमानाचं भाडं काढून तिकीट काढून देणार, फिरून यायचं मस्त.
हम्म. बरोबर.
बरं तुला समजा तुला कुठं जायचं आहे ना बाहेर देशात, तुला तुला 5-50 लाख रुपये दिले, तुला तिकीट काढून दिलं, तुझ्याबरोबर दोन अंगरक्षक त्यांना रायफली सुगट, तुला काय अडचण आहे?
हम्म. हम्म. काहीच नाही, काहीच नाही. बरोबर आहे, बरोबर.
काय अडचण आहे तुला?
तुम्ही जे बोलताय
ते भिकाऱ्याबरोबर काय करते ते राहून?
नाही नाही नाही, तुम्ही जे बोलताय एकदम खरं आहे बरं का.
हं?
त्याच्याकडे राहायला आता घर नाहीये, जेवायला स्वयंपाक जेवण नाहीये त्याच्याकडे आता, आणि तो काय करणार आहे आयुष्य?
तो नाशिकचा जर बंगला पाहिला ना, जर लिफ्ट बंद जर असेल, लिफ्ट बंद एक सकाळचा जर वर चढायला लागला तर 4 वाजता वर जाता जाता.
हा. एवढी मोठी आहे?
एवढी मोठी बिल्डिंग आहे, 4-5 ठिकाणी दम टाकायला लागतो तेव्हा वर जाता येतं.
बापरे. आणि मग?
वरून खाली आलाय ना 15 मिनिटं लिफ्टला लागत आहेत.
हा.
इतकी मोठी बिल्डिंग आहे आपली.
बाप, खूप मोठे, म्हणजे खूप श्रीमंत आहे तुम्ही तर.
आणि टोटल काचाचा बंगला आहे.
खूप श्रीमंत आहे म्हणजे तुम्ही.
हो, आणि भले भले आपला जवळजवळ 20 बाय 20 फुटाची LCD आपल्या घरात डायरेक्ट.
बापरे.
हां.
ठीक आहे मग, चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही.
हां, सगळं सगळं तुझं 7-8-10 बाया तुझ्या हाताखाली राहतील.
हम्म.
स्वयंपाक पाणी पार तुला पार तुझे साबण अंगाला लावा सुगड बाया तिथं.
नाही, ते मी लावते, तसलं काही नाही.
मला काय बायकोची आवश्यकता नाही, पण तुझी मजबुरी म्हणून मला करायची बस, बाकी काही नाही मला. तुझी काय इच्छा आहे?
ठीक आहे, चालेल ना मग, एवढं सगळं आहे तुमच्याकडे तर मला काय प्रॉब्लेम असेल?
तुझ्या नवऱ्याचा नंबर दे मला.
नंबर का? हम्म.
हॅलो, हा मी काय म्हणतो, लाईट नाही वाढतं ना? हा मी चाललोय गावाला, तुझी मिसेस इकडे बसलेली आणि तू आता तिकडे जावा, लाईट येईल ना त्या टायमाला मोटर चालू करून इकडे ये. बरं बरं बरं, काही जेवणाचा डबा पाठवून देऊ तिकडं? नको ना? बरं ठीक आहे ठीक आहे, मी चाललो आता बाहेर. चाल बरं आता.
चला चला.
चांगला कामाला वेळ कशाला दर.
चला निघूया, नाही तर ते येतील परत, मला त्रास. राहू दे ना, पैसे कशाला आता, जातो ना आपण सोबतच जातो.
अगं तू मला बायको व्हायला तयार झाली ना, ये दर टाक तुझ्या नावावर टाक बँकेत डायरेक्ट.
हा. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
<laughs> चाल तू म्हशी तेवढे पैसे तुला पैशात मी बुजीन बुजीन.
हम्म.
हा आणि तुझं आहे ना बिंबीला लागण्या एवढं मी नेकलेस करणार आहे.
एवढा मोठा?
हा हा चाल.
बापरे. चला मग, चला लवकर निघूया.
संगीता, अय संगीता, आयला कुठे गेली? सगळ्या रानात बघितलंय, घरात नाही. फोन तरी लावून बघतो. संगीता, अयो, फोन बंद आहे हिचा. आईला सांगून तरी जायचं ना राव. हा, कुठं गेली काय आता? 25 एकर वावर आहे, पण सगळीकडे मी चक्कर मारली बरं का. त्या आंब्यात झाडावर जाऊन बघितलं, पण तरी दिसली नाही कुठं. मालकाला फोन करून बघतो, मालकाचा फोन आलता ना खरं. हा हा, ह्योच नंबर दिसतोय ह्यो काय. हा, आईला मालकाचा फोन बंद आहे. 100% काहीतरी घोटाळा झालेला दिसतोय बरं का. मला वाटतंय मालकाने ना पैशाचा आमिष दाखल असणार आहे माझ्या बायकोला. हा, त्याच्या संग तर पळून नाही गेली, कारण माझ्याकडे पैसा बघितला होता तिनं, तिला वाटायचं याच्याकडे लय पैसा आहे म्हणून.
काय रे बडबड करते? कुठला आहे तू?
मी गडी आहे.
इकडे काय करू राहिला?
म्हणजे मी इथं कामाला आहे. तुम्ही कोण आहे?
कामाला आहे?
हा.
तुला कोण ठेवलंय कामाला इकडं?
कोण आहे म्हणजे मालकनी.
कोणता मालक आहे?
ते नव्हते का लुकडे होते सावळे, ते दिसनात ना, ते दिसना ना.
अरे तोच मागाडी आहे, मी मालक आहे.
तुम्ही मालक आहे?
हा.
गा बसा.
ए बावट्या, बोललो कुठे जरा.
अहो ते मालक होते, असा पैशाचा बंडल होता त्यांच्याकडं.
हा, त्याच्या का पैसे पटेल मी द्यायला होता लेबर लोकांचे पैसे वाटायला.
म्हणजे तो गडी होता काय?
हा.
मग ते कुठे गेले काय माहिती.
मग तो गेला आता पैसे वाटायला.
अहो पैसे नाही, तिथं वावरत होते ते बर का.
बस. हा.
माझी बायको बसलेली होती आणि तो तुम्ही म्हणता ना गडी, तो बसलेला होता.
बर. हा. हा.
मला म्हणला ते मोटर चालू करून ये आणि मी बसतो, म्हणजे सावलीला नाही गावात जाऊन येतो आणि तुझी बायको इथं सावलीत बसन.
हा. हा.
दोघं नाही तर दोघांचे फोन बंद येत.
अरे म्हणजे तोली बायको घेऊन पळाला का?
पळालाच असेल ना मग, फोन लागा ना म्हणले.
अरे बाबा, त्याच्यामुळं एक बाई इकडं कामाला येत नव्हती.
म्हणजे एवढा नालायक होता तो.
लय नालायक, लय नालायक.
अरे बापरे.
हा.
अहो पण मी दुसऱ्याची बायको पळून आणली होती ना, आता ह्यो पळून घेऊन गेला.
म्हणजे तो दुसऱ्याची आणली होती का?
हा, मी मालकाची आणली होती, मी शोरूमला कामाला होतो.
बरोबर आहे मग.
पैसे लय मोजित होता पण तो.
हा, मग पैसे मी त्याच्याकडे देत राहतो, पगार करायला यायला त्याला गाड्याचे.
आणि तो म्हणत होता ते 250 लेबर आहे कामाला.
आहे ना मग.
250?
हा.
आईला मला वाटलं तोच मालक आहे राव.
नाही नाही नाही, मालक मी आहे भाऊ.
मला म्हणी इथं राहा म्हणी, हे घर तुम्हाला, आम्हाला हॉटेलचं जेव घातलं.
म्हणजे हॉटेलचं जेव घातलं
हा, इथं घरात होत.
काय?
हा.
अहो ते मला आणले.
तुम्हाला?
हा.
तुम्ही कुठे गेलते?
मी बाहेर गेलो तर त्याला मी सांगितलं मला टाइम लागेल तर जेवण आणून ठेव.
आईला मला वाटलं लय भारी मालक आहे, 1,500 रुपये दिले राव त्यांनी मला काढून.
म्हणजे माझं जेवण आहे तुम्हाला देऊन टाकलं का?
हा, आम्हाला खोली दिली ते राहायला.
त्याला म्हणजे मला का उपाशी मारला बाहेर?
अहो तुमचं जेवणाचं जाऊ द्या हो, पण माझी बायको गेली पळून.
अरे बा पोटा उपाशी.
अहो तुमचं काय चाललंय मी माझी बायको गेली.
अरे तू दुसरी करशील.
तुम्हाला भेटच नाही का जेवण दुसरं?
आता कोण करील? हा, लय अवघड झालं तुम्हाला आता.
आता काय करावं राव? हा,
आता एक कर, तो काय आता सापडणार नाही.
अहो पण माझी बायको.
आता दे सोडून तुझी बायको.
अहो एक तर लग्न होत नव्हतं, मी 2 वर्ष काम केले माहितीये का तिच्यासाठी, त्या मालकाकडं. मी पटिली तिथं काम करू करू पटिली आणि तिला पळून घेऊन आलो. आजच आलो मी पळून घेऊन, आणि पळून घेऊन गेला तुमचा गडी.
अरे पण मग तुला पटा पाहिजे, तुला दुसऱ्या कामाला जायचं ना. तू नेमकं जो ज्याला बायको नाही त्याची आलाय तू.
म्हणजे मी वाघालाच तळ्याला राखण ठेवलं. हा?
मग सांग बरं, आईचा चारा आणून दिला त्याला तो.
आयला मला काय माहित राव.
आता एक कर, तू आता जाय, तुला बायको पाय आणि मला एक पाय.
हा नाही नाही, आता कुठे बघू मी, मी तसंच मरण आता.
अरे दोघांना दोन पाय आणि इकडेच माग कामाला.
तुम्हीच बघा ना, तुम्ही एवढे मोठे लोक, तुमचं व्हायना आणि माझं का व्हायचं? हा हा हे बघा, तुम्ही मला बायको बघा, मी इथंच राहतो सालन तुमच्याकडे कामाला.
बरं मी पाहू का? बरं मी बघतो चल. हा
हा हा बघा बरं.
असं करतो का? बरं मग तू रानात जाय, मग तेवढ्या ऊसातलं पाणी लावून घे.
अहो मग बायको पळून गेली, मला काम करू वाटन का आता?
मग काम नाही करीत का तू?
मी काम आजचे दिवस नाही करीत.
बरं आजच्या दिवस करू नको.
हा
बरं एक कर, घराचा एक कपाट आपला तो खांबा ठेवले मी, तो खांबा काढणार, आपण दोघं अर्धा अर्धा खांबा पिऊन घेऊ.
हा, अहो मी पेत नाही पण.
आज पे
नाही नाही, प्यावाच लागत आहे, लय टेन्शन आहे.
तुला टेन्शन आलंय ना? हा चल मग तो टेन्शन मी काढतो.
हा नाही नाही, मी आहे ना अख्खी क्वार्टर मीच आणतो, अख्खा खांबा मी आणतो.
हा आणि मला
बरं अर्धा अर्धा आणू.
हा मग चल.
हा चला बरं, तुम्ही घ्या बरं गार पाणी आपल्याला. हा कुठे फ्रीज कुठे आहे?
हा आणतो चल मध्ये या काही ना मध्येच.
चकना.
हा याच्यातच आहे.